नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचच्या यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण 2025मध्ये होणाऱ्या पोलीस भरतीसाठी अतिसंभाव्य प्रश्नांचा भाग 45 पाहणार आहे, ज्यामध्ये आपण पोलीस भरतीच्या अनुषंगानं महत्त्वाच्या प्रश्नांचा स्पष्टीकरणासह सराव करणार आहे. त्यामुळे जर तुम्ही पोलीस भरतीसाठी तयारी करताय आणि त्यासाठी सराव करायचा आहे तर हा व्हिडिओ पूर्ण पहा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. आता सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. तर मित्रांनो, तुम्हाला या व्हिडिओची PDF सुद्धा मिळणार आहे. ती कशी मिळणार आहे व्हिडिओमध्ये पुढे सांगितलं जाईल, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा. आजचा पहिला प्रश्न आहे, उच्चारस्थान एकच असणाऱ्या स्वरांना काय म्हणतात? आता या ठिकाणी पहा, ज्या स्वरांचा उच्चार एकाच स्थानातून होतो त्यांना काय म्हणायचं? सजातीय स्वर. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय क. ठीक आहे, सजातीय स्वर. उदाहरणार्थ काय, तर अ आणि आ किंवा ई ई उ उ हे काय झाले, एकाच उच्चारस्थानातून उच्चार होतात म्हणून सजातीय स्वर. त्याचबरोबर विजातीय स्वर कोणते असा प्रश्न येतो, किंवा विजातीय स्वर म्हणजे काय असा प्रश्न येतो. विजातीय स्वर म्हणजे काय, तर ज्या स्वरांचा उच्चार भिन्न उच्चार स्थानातून होतो त्यांना काय म्हणायचं, विजातीय स्वर. उदाहरणार्थ अ आणि ईचा गट असेल तर हे काय झाले, विजातीय. अ आणि उ असेल तर विजातीय, किंवा ई आणि उ असेल तर विजातीय. ठीक आहे, दुसरा प्रश्न पहा, पुल्लिंगी शब्द ओळखा. या ठिकाणी पहा, आपण शब्दाचं लिंग ओळखताना काय करतो, त्याच्यासोबत सर्वनाम जोडतो आणि जे सर्वनाम असेल त्यावरून लिंग ठरवतो. जसं की तो असेल तर पुल्लिंगी, ती असेल तर स्त्रीलिंगी आणि ते असेल तर नपुंसकलिंगी. मग या ठिकाणी पहा, ते सागवान काय झालं, सागवान हे नपुंसकलिंगी नाम झालं. ती आग, ती आहे म्हणून आग हे काय झालं, स्त्रीलिंगी नाम झालं. त्याचबरोबर तो राग, तर राग काय झालं, पुल्लिंगी नाम झालं. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे, पर्याय ब, राग या शब्दाचा लिंग पुल्लिंग आहे. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 3, तुळस रोज पाणी घालावे कंसातील शब्दाचे सामान्य रूप करून कोणता चतुर्थी विभक्ती एकवचनी प्रत्यय वापरावा. आता या ठिकाणी पहा, तुळस याचं सामान्य रूप काय होईल, तुळशी असं होईल. ठीक आहे, सामान्य रूप म्हणजे काय असतं, एखाद्या शब्दाला शब्दयोगी अव्यय किंवा विभक्ती प्रत्यय जोडला जाण्या अगोदर त्याच्या रूपामध्ये जो बदल होतो त्याला काय म्हणायचं, त्याचं सामान्य रूप. उदाहरणार्थ तुळस या शब्दाला प्रत्यय जोडण्या अगोदर त्याचं रूप होतं तुळशी, म्हणजे तुळशी काय झालं, त्याचं सामान्य रूप. आणि या ठिकाणी त्याला कोणता प्रत्यय लागणार आहे? तर ला हा प्रत्यय लागणार आहे. म्हणजे काय होणार आहे? तुळशीला रोज पाणी घालावे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय क. प्रश्न क्रमांक 4, चालून बोलून हसून ही क्रियाविशेषण अव्यय टिंबटिंब आहेत. या ठिकाणी पहा मित्रांनो, चालून बोलून हसून या ठिकाणी हे तिन्ही शब्द आहेत ते चाल, बोल आणि हस या धातूंपासून बनलेले आहेत. म्हणजे या ठिकाणी हे काय झाले? धातू साधित. धातूला प्रत्यय लागून धातूच्या रूपामध्ये बदल होऊन धातूचं जे रूप तयार होतं त्याला काय म्हणायचं? धातू साधित. मग ते नाम असतं किंवा क्रियाविशेषण. म्हणजे या ठिकाणी काय झालं? वरील काय आहेत? धातू संधी किंवा धातू साधित क्रियाविशेषण अव्यय आहेत. पर्याय ड आपलं उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक 5, अरे रे, बाप रे, शी ही कोणत्या अव्ययाशी संबंधित आहेत? या ठिकाणी पहा, अरे रे, बाप रे, शी हे काय करतात? तर वाक्यामध्ये भावना व्यक्त करण्याचं काम करतात. आणि आपण काय करतो? भावना व्यक्त करण्यासाठी उद्गारवाचक शब्द म्हणजेच केवल प्रयोगी अव्यय वापरतो. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे वरील शब्द आहेत ते केवल प्रयोगी अव्यय आहेत. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 6, क्रीडांगण या शब्दाचा समास ओळखा. आता या ठिकाणी पहा, क्रीडांगणचा विग्रह कसा होतो? क्रीडेसाठी अंगण. ठीक आहे, क्रीडेसाठी अंगण. महत्त्वाचा शब्द कोणता आहे? तर अंगण हा शब्द महत्त्वाचा आहे. आणि आपण काय पाहिलं? ज्या सामासिक शब्दातील दुसरं पद महत्त्वाचं असतं, जसं की या ठिकाणी अंगण आहे, त्या ठिकाणी तत्पुरुष समास असतो. दुसरं पद महत्त्वाचं, तत्पुरुष समास. ठीक आहे. त्याचबरोबर पूर्ण व्याख्या लक्षात घ्या. ज्या सामासिक शब्दातील दुसरं पद महत्त्वाचं असतं आणि विग्रह होताना विभक्ती प्रत्यय किंवा शब्दयोगी अव्यय जोडलं जातं त्यावेळी त्याला काय म्हणायचं? तत्पुरुष समास म्हणायचं. म्हणजे या ठिकाणी क्रीडांगणचा विग्रह क्रीडेसाठी अंगण, अंगण हा शब्द महत्त्वाचा आणि साठी हे शब्दयोगी अव्यय जोडलं गेलं तर या ठिकाणी काय झाला? तत्पुरुष समास. म्हणजे आपलं उत्तर पर्याय ब. लक्षात ठेवायचं आहे, पहिलं पद महत्त्वाचं असेल तर अव्ययभाव समास, दुसरं पद महत्त्वाचं असेल तर तत्पुरुष, दोन्ही महत्त्वाचे असतील तर द्वंद्व आणि दोन्ही महत्त्वाचे नसून तिसऱ्या पदाचा बोध होत असेल तर त्या ठिकाणी बहुव्रीही समास. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 7, तन्मय शब्दातील संधी सोडवा, योग्य पोट शब्द ओळखा. या ठिकाणी पहा काय होतं, तन्मय हा शब्द आहे तो तत् अधिक मय या शब्दांपासून तयार होतो. म्हणजे आपलं उत्तर पर्याय ब. या ठिकाणी कोणत्या प्रकारची संधी होते तर अनुनासिक संधी. यामध्ये काय होतं, जर कठोर व्यंजनापुढे अनुनासिक आलं तर त्या कठोर व्यंजनाचं रूपांतर त्याच्याच गटातील अनुनासिकामध्ये होतं. जसं की त पुढे म हे अनुनासिक आलं म्हणून या ठिकाणी तचं रूपांतर आहे ते त्याच्या गटातील अनुनासिकामध्ये म्हणजेच न मध्ये होऊन संधी होते. झाले का या ठिकाणी? झालेलं आहे. ठीक आहे.
प्रश्न क्रमांक 8, बाजरी, झोप, डोंगर हे शब्द कोणत्या प्रकारातील आहेत? या ठिकाणी पहा, बाजरी, झोप, डोंगर आहेत ते मूळचे मराठीतील शब्द आहेत आणि मूळच्या मराठीतील शब्दांना काय म्हणायचं? देशी शब्द असं म्हणायचं. म्हणजे आपलं उत्तर पर्याय ब. लक्षात ठेवायचं आहे, मूळचे मराठीतील शब्द देशी. आणि त्या ठिकाणी पहा, जर एखादा शब्द संस्कृतमधून आहे असा मराठीत आला तर त्याला काय म्हणणार? तत्सम. ठीक आहे. जर त्याच्या रूपामध्ये बदल होऊन आला तर तद्भव. त्याचबरोबर जे शब्द इतर भाषांमधून आलेले आहेत, संस्कृत वगळता इतर भाषांमधून आलेले आहेत, त्यांना काय म्हणायचं? परभाषीय. प्रश्न क्रमांक 9, पुढील वाक्यात कोणते विरामचिन्ह वापरायचे राहिले आहे? काका मला सारा युरोप बघायचा आहे. या ठिकाणी पहा, आपण काय करतो, जेव्हा एखाद्याला हाक मारतो किंवा एखाद्याचं नाव घेतो तेव्हा त्यानंतर बोलण्या अगोदर एक स्वल्पविराम द्यायचा असतो. म्हणजे या ठिकाणी काय झालं, काकानंतर स्वल्पविराम राहिलेला आहे, म्हणजे पर्याय अ आपलं उत्तर आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 10, वल्लरीचा समानार्थी शब्द कोणता? या ठिकाणी पहा मित्रांनो, वल्लरी म्हणजे वेल आणि वेलला समानार्थी शब्द कोणता? लता. म्हणजे आपलं उत्तर पर्याय ब, वल्लरी वेल लता. प्रश्न क्रमांक 11, श्रेष्ठ या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. या ठिकाणी पहा मित्रांनो, श्रेष्ठ चा विरुद्धार्थी काय असतो? कनिष्ठ. म्हणजे आपलं उत्तर पर्याय अ. ठीक आहे. वरिष्ठ हा शब्द हा देखील कनिष्ठचा विरुद्धार्थी आहे, परंतु या ठिकाणी जेव्हा श्रेष्ठ आणि वरिष्ठमध्ये तुलना होईल तेव्हा श्रेष्ठ म्हणजे उच्चतम आणि त्याच्या खालोखाल असेल तो वरिष्ठ. ठीक आहे.
आता या ठिकाणी आपण महत्त्वाच्या प्रश्नांचा सराव ऑलरेडी करत आहोत. त्यासोबतच जर तुम्हाला पोलीस भरती, तलाठी भरती या परीक्षांसाठी दररोज 100 प्रश्नांची क्विज सोडवायची आहे तर त्यासाठी काय करायला लागेल, तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायला लागेल, कारण आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर दररोज सरावासाठी 100 प्रश्न देत आहोत. त्यामुळे जर तुम्हाला असं वाटत असेल की जास्तीत जास्त सराव करावा तर तुम्ही ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचचं टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा. आपल्या चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्यासोबतच आपलं चॅनल जॉईन करण्याचा आणखी एक फायदा होणार आहे की आपल्याला सराव प्रश्नांसोबतच दररोज महत्त्वाच्या अपडेट्स आणि चालू घडामोडी यांचा देखील सराव करता येणार आहे. त्यामुळे जर तुम्ही स्पर्धा परीक्षांसाठी तयारी करत आहात तर आपलं चॅनल नक्की जॉईन करा. चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. लिंक जर ओपन होत नसेल तर दिलेल्या नंबरवर जॉईन असा मेसेज पाठवा. पुढे पहा,
प्रश्न क्रमांक 12, रिकामी जागा भरा. आपले आचरण सदैव स्वच्छ असावे असा उपदेश करणाऱ्या नेत्यांवर जेव्हा भ्रष्टाचाराचा आरोप सिद्ध होतो तेव्हा समजते की. आता या ठिकाणी पहा, आपण काय करतो, लोकाला ज्ञान देतो, परंतु आपण स्वतः त्याचं आचरण करतो का नाही करत. अशा वेळी कोणती म्हण लागू होते? लोकासांगे ब्रह्मज्ञान आणि आपण मात्र कोरडे पाषाण. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय ड. ठीक आहे, या ठिकाणी ही म्हण लागू होते. प्रश्न क्रमांक 13, आधीच उल्हास त्यात फाल्गुन मास या अर्थाशी समानार्थी म्हण ओळखा. या ठिकाणी पहा, आधीच संकटात असणे त्यात आणखी संकटाची भर पडणे, म्हणजेच आधीच तारे त्यात शिरले वारे ही म्हण या ठिकाणी समानार्थी होते, म्हणजे पर्याय ब. प्रश्न क्रमांक 14, संगती म्हणजे काय? या ठिकाणी पहा मित्रांनो, संगत म्हणजे काय? एकमेकांच्या सोबत असणं, आणि संगती म्हणजे काय धरायचं तर सोबत असणं आणि एकमेकांचे गुण आत्मसात करणं, म्हणजेच सहवासामुळे झालेले गुणदोष. म्हणजे आपलं उत्तर पर्याय क. प्रश्न क्रमांक 15, सामाजिक व आर्थिक स्थितीचा पुरस्कार करणारा. या ठिकाणी पहा, समान सामाजिक व आर्थिक स्थितीचा पुरस्कार करणारा यासाठी योग्य शब्द कोणता असणार आहे? समाजवादी. म्हणजे आपलं उत्तर पर्याय अ. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 16, आध्यात्मिक या शब्दाचा शुद्ध शब्द ओळखा. या ठिकाणी पहा, आध्यात्मिक हा शब्द आहे तो आध्यात्मिक असाच लिहितात, म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय क. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 17, शुद्ध शब्द ओळखा. या ठिकाणी पहा, शब्द आहे विस्मृती आणि या ठिकाणी पर्याय 1 आणि 2 दोन्ही सारखेच आहेत आणि बरोबर आहेत, म्हणजे आपलं उत्तर पर्याय अ ब. ठीक आहे. तर या ठिकाणी पहिली वेलांटी असेल किंवा वला दुसरी वेलांटी असेल तर हे शब्द चुकतील. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 18, योग्य शब्द ओळखा. मित्रांनो या ठिकाणी दुरुस्ती करा, योग्य नाही अयोग्य शब्द ओळखा. ठीक आहे, अयोग्य शब्द ओळखा. पोत्यांची थप्पी बरोबर आहे, माणसांची गर्दी बरोबर आहे, हरणांचा कळप बरोबर आहे आणि भाकरींची काय असते? भाकरींची चवड असते. म्हणजे या ठिकाणी रास हा शब्द चुकला, म्हणजे पर्याय 3 अयोग्य आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 19, लोंगर असतो टिंबटिंबचा. या ठिकाणी पहा मित्रांनो, लोंगर कशाला म्हणतात तर केळांच्या समूहाला किंवा केळांच्या गटाला, म्हणजे आपलं उत्तर पर्याय ब. ठीक आहे, केळांच्या गटाला काय म्हणणार? लोंगर. द्राक्षांचं काय असणार आहे? घड असणार आहे. नारळाचा देखील काय असणार आहे? घडच असणार आहे. ठीक आहे.
प्रश्न क्रमांक 20, गीत रामायण या काव्यसंग्रहाचे लेखक कोण आहेत? मित्रांनो, गीत रामायण या काव्यसंग्रहाचे लेखक आहेत ग दी माडगुळकर. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय ड, गीत रामायण ग दी माडगुळकर. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 21, रू वर्णाचे उच्चारस्थानानुसार वर्गीकरण करा. आता या ठिकाणी पहा मित्रांनो, रू हा एकमेव स्वर आहे जो मूर्धन्य आहे. लक्षात ठेवायचा आहे, मूर्धन्य असणारा एकमेव स्वर कोणता? रू. म्हणजे आपलं उत्तर पर्याय क. प्रश्न क्रमांक 22, मराठी भाषेचे पाणिनी असे खालीलपैकी कोणाला संबोधले जाते? या ठिकाणी पहा मित्रांनो, मराठी व्याकरणातील दिलेल्या योगदानासाठी दादोबा पांडुरंग तर्खडकर यांना काय म्हणायचं? मराठी भाषेचे पाणिनी. पर्याय ब आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 23, 14 खडी कशी तयार होते? आता मित्रांनो आपण 12 खडी ऐकलेली आहे. 12 खडी कशी होती? समजा क आहे, क का की की कु कु या प्रकारे होती. ठीक आहे. परंतु आता 14 खडी झाली कशामुळे? कारण मराठीमध्ये दोन नवीन स्वर झाले. कोणते कोणते? तर ॲ आणि अ. ठीक आहे, यांचा मराठीमध्ये समावेश झाल्यामुळे 12 खडीची काय झाली? 14 खडी झालेली आहे. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? व्यंजनामध्ये 14 स्वर मिसळून 14 खडी तयार होते, म्हणजे पर्याय ड. ठीक आहे. आधी 12 होते तेव्हा व्यंजनामध्ये 12 स्वर मिसळून 12 खडी तयार व्हायची. प्रश्न क्रमांक 24, त्याची छी थू झाली, अधोरेखित नामाचा प्रकार ओळखा. या ठिकाणी पहा, छी आणि थू हे काय आहेत? तर हे तिरस्कारदर्शक केवल प्रयोगी अव्यय आहेत. आणि मित्रांनो त्यामुळे ही नामं बनली म्हणून त्यांना काय म्हणायचं? केवल प्रयोगी अव्ययामुळे बनलेली नामं म्हणजेच अव्यय सामर्थ्य नामं किंवा अव्यय साधित नामं. म्हणजे आपलं उत्तर पर्याय ब. प्रश्न क्रमांक 25, दर्शनक या शब्दाचे स्त्रीलिंगी रूप कोणते? या ठिकाणी पहा मित्रांनो, दर्शनकसाठी स्त्रीलिंगी काय असणार आहे? दर्शनिका, म्हणजे पर्याय ब. प्रश्न क्रमांक 26, गडचिरोली जिल्ह्याचे पालकमंत्रीपद कोणाला देण्यात आले आहे? या ठिकाणी पहा मित्रांनो, गडचिरोली जिल्हा हा नक्षलवादीग्रस्त जिल्हा आहे आणि त्यामुळेच या जिल्ह्याचे जे पालकमंत्री असतात ते कोण असतात? राज्याचे गृहमंत्री. आणि सध्या कोण आहेत? देवेंद्र फडणवीस. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय क, देवेंद्र फडणवीस हे गडचिरोली जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. त्यासोबतच आणखी एक प्रश्न येतो की गडचिरोली जिल्ह्याचे सहपालकमंत्री कोण? तर कोण आहेत? ॲडव्होकेट आशिष जयस्वाल. म्हणजे या ठिकाणी गडचिरोली जिल्ह्याला दोन पालकमंत्री आहेत, देवेंद्र फडणवीस आणि आशिष जयस्वाल. ठीक आहे.
प्रश्न क्रमांक 27, चॅम्पियन्स ट्रॉफीसाठी जाहीर करण्यात आलेल्या भारतीय संघाच्या उपकर्णधारपदी कोणाची निवड झाली आहे? या ठिकाणी पहा, चॅम्पियन्स ट्रॉफी 2025साठी जो संघ आहे त्यामध्ये कॅप्टन आहे रोहित शर्मा आणि उपकप्तान आहे शुभमन गिल. म्हणजे आपलं उत्तर पर्याय अ. ठीक आहे, उपकॅप्टन किंवा उपकर्णधार कोण? शुभमन गिल. प्रश्न क्रमांक 28, विधानसभेत सलग 9 वेळा आमदार म्हणून निवडून आलेले आमदार कालिदास कोलंबकर यांचा विक्रम रेकॉर्ड बुक ऑफ इंडियामध्ये नोंदवला गेला आहे. ते कोणत्या मतदारसंघातून निवडून आले? या ठिकाणी पहा मित्रांनो, शिवसेना शिंदे गटाचे कालिदास कोलंबकर यांनी सलग 9 वेळा आमदार म्हणून निवडून येण्याचा विक्रम केलेला आहे आणि ते सध्या वडाळा या मतदारसंघातून निवडून आलेले आहेत. म्हणजे आपलं उत्तर पर्याय ब. प्रश्न क्रमांक 29, नागपूर व अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्रीपद कोणाला देण्यात आले आहे? मित्रांनो, नागपूर आणि अमरावती या दोन जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत चंद्रशेखर बावनकुळे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय अ. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 30, आफ्रिका खंडातील कोणता देश ब्रिक्सचा अधिकृत भागीदार झाला आहे? या ठिकाणी पहा, ब्रिक्स म्हणजे काय? ब्राझील, रशिया, इंडिया, चायना आणि साऊथ आफ्रिका. ठीक आहे, हे आहेत ब्रिक्स देश आणि त्याच्यामध्ये आता नायजेरिया देखील समाविष्ट झालेला आहे. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय ड. ठीक आहे, त्यासोबतच आणखी काय प्रश्न येतात? ब्रिक्सची स्थापना किंवा त्याचं मुख्यालय याबद्दलची माहिती घ्या किंवा या ठिकाणी मी सांगू शकतो, परंतु ती माहिती घ्याल तर तुमच्या अधिक चांगल्या प्रकारे लक्षात राहील. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 31, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते कोणत्या योजनेअंतर्गत प्रॉपर्टी कार्डचे वितरण करण्यात आले आहे? या ठिकाणी पहा मित्रांनो, 2025च्या जानेवारी महिन्यामध्ये नरेंद्र मोदी यांनी स्वामित्व योजनेअंतर्गत जवळजवळ 65 लाख प्रॉपर्टी कार्ड वाटले, म्हणजे लोकांना त्यांच्या प्रॉपर्टीचा मालकी हक्क दिला. तर मित्रांनो, ही योजना कोणती? स्वामित्व योजना, म्हणजे पर्याय क. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 32, भारत आणि कोणत्या देशाने सायबर गुन्ह्यांच्या तपासाबाबत सामंजस्य करारावर स्वाक्षरी केली आहे? मित्रांनो, भारतानं अमेरिकेसोबत I4C digital forensic 2025 हा करार केला, ज्या अंतर्गत भारत आणि अमेरिका यांच्यामध्ये सायबर गुन्ह्यांसंबंधी सामंजस्य करार झालेला आहे. ठीक आहे, म्हणजे पर्याय क आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 33, ICC champions trophy 2025 करता भारतीय संघाचे मुख्य निवडकर्ते कोण आहेत? या ठिकाणी पहा, ICC champions trophy 2025साठी टीम कोणती आहे? कॅप्टन आहे रोहित शर्मा आणि व्हाईस कॅप्टन आहे शुभमन गिल. त्यासोबतच संघाची निवड कोणी केली आहे? तर अजित आगरकर यांनी, म्हणजे पर्याय अ आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 34, मुळा, मुठा, घोड, भीमा या नद्या कोणत्या नदीच्या उपनद्या आहेत? या ठिकाणी पहा मित्रांनो, मुळा, मुठा, घोड या नद्या आहेत ते भीमा नदीला मिळतात आणि भीमा नदी आहे ते पुढे जाऊन कृष्णा नदीला मिळते, म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय ड. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 35, शिलाँग ही कोणत्या राज्याची राजधानी आहे? मित्रांनो, शिलाँग याला काय म्हणतात? स्कॉटलंड ऑफ ईस्ट असं म्हणतात. आणि मित्रांनो, ही आहे ती मेघालय या राज्याची राजधानी आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय ड. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 36, साधारणपणे महासागरी पाण्याची खारटता किती असते, म्हणजे क्षारता किती असते? तर या ठिकाणी पहा मित्रांनो, काही ठिकाणी क्षारता आहे ती 1 PPT असते, म्हणजे पार्ट्स पर थाउजंड असते, तर काही ठिकाणी 300 PPT देखील आहे. तर मित्रांनो, या सगळ्यांची सरासरी काढली तर किती होते? तर ती होते 35 PPT, म्हणजेच 35 पार्ट्स पर थाउजंड, म्हणजे 1000 ग्रॅम पाण्यामध्ये 35 ग्रॅम क्षार असणार आहेत किंवा मीठ असणार आहे. याला काय म्हणायचं? 35 PPT. या ठिकाणी टक्क्याचे न दिलंय, पण याचा अर्थ काय असतो? PPT. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय क. ठीक आहे, PPT म्हणजे काय? तर 1000 ग्रॅम पाण्यामध्ये 35 ग्रॅम मीठ. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 37, फ्लेमिंगो उत्सव कोणत्या भारतीय राज्यात साजरा केला जातो? या ठिकाणी पहा मित्रांनो, फ्लेमिंगो पक्षी आहेत ते आंध्र प्रदेश राज्यातील नेलापट्टू पक्षी अभयारण्य आणि पुलिकत सरोवर परिसरात प्रवास करून येतात. आणि मित्रांनो, यामुळेच या ठिकाणी जानेवारी ते मार्च या कालावधीमध्ये फ्लेमिंगो उत्सव साजरा केला जातो. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय ड, आंध्र प्रदेश. ठिकाण विचारलं तर नेलापट्टू पक्षी अभयारण्य किंवा पुलिकत सरोवर. त्याचबरोबर कालावधी विचारला तर जानेवारी ते मार्च. प्रश्न क्रमांक 38, टिंबटिंब यांनी मुघल साम्राज्याची राजधानी म्हणून फतेपूर सिक्रीची स्थापना केली होती. या ठिकाणी पहा मित्रांनो, फतेपूर सिक्री ही 1571 पासून अकबराची राजधानी होती, ज्यानं स्वतः या शहराची स्थापना केली होती. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय ड, अकबर. कधीपासून? 1571 पासून, म्हणजेच 1571ला अकबराने याची स्थापना केली होती. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 39, दयानंद सरस्वती खालीलपैकी कोणत्या मिशनचे संस्थापक होते? मित्रांनो, स्वामी दयानंद सरस्वती यांनी 10 एप्रिल 1875 रोजी मुंबईमध्ये आर्य समाजाची स्थापना केली होती. म्हणजे आपलं उत्तर काय? दयानंद सरस्वती म्हटलं की पर्याय क, आर्य समाज. वर्ष कोणतं? 1875, ठिकाण मुंबई. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 40, समुद्रगुप्ताचा दरबारी कवी कोण होता? या ठिकाणी पहा मित्रांनो, या ठिकाणी पर्यायामध्ये कवीचं नाव नाही म्हणून हा प्रश्न रद्द होतोय. ठीक आहे.
प्रश्न क्रमांक 41, खालीलपैकी कोणते हडप्पा स्थळ हरियाणामध्ये आहे? या ठिकाणी पहा मित्रांनो, राखीगडी हे जे ठिकाण आहे ते हरियाणा राज्यातील हिसार या जिल्ह्यामध्ये आहे. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय अ, राखीगढी हे हरियाणा राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक 42, सिंधू संस्कृतीच्या खालीलपैकी कोणत्या ठिकाणी जहाज बांधणी तळ डॉकयार्ड सापडलेले आहे? म्हणजेच बंदर सापडलेले आहे. कुठे सापडलेलं आहे मित्रांनो? लोथलमध्ये. म्हणजे आपलं उत्तर पर्याय ब. आणि मित्रांनो राज्य विचारलं तर गुजरात. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 43, कोणत्या राज्याची सीमा म्यानमारशी जोडलेली नाही? या ठिकाणी पहा मित्रांनो, अरुणाचल प्रदेश, नागालँड, मिझोरम. ठीक आहे, हा म्यानमार आहे, हे अरुणाचल प्रदेश, हे नागालँड, हे मिझोरम. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी या तिन्हीची सीमा आहे ती म्यानमार सोबत आहे, परंतु सिक्कीम आहे त्याची आहे का? नाही. म्हणजे पर्याय ड आपलं उत्तर आहे. सिक्कीमची कोणासोबत आहे मग? भूतान आहे किंवा नेपाळ आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 44, 1916चा प्रसिद्ध लखनौ करार टिंबटिंब यांच्या दरम्यान झाला. मित्रांनो लखनौ करार आहे तो 1916 साली काँग्रेस आणि मुस्लिम लीग यांच्यामध्ये झाला होता. तर या ठिकाणी काँग्रेसवर जहालांचा पगडा होता, म्हणजे जहालांचं वर्चस्व होतं, म्हणजेच कोण? लोकमान्य टिळक. आणि या ठिकाणी मुस्लिम लीगमध्ये कोण? मोहम्मद अली जिना. म्हणजे आपलं उत्तर पर्याय ब. ठीक आहे, 1916चा प्रसिद्ध लखनौ करार आहे तो काँग्रेस आणि मुस्लिम लीग म्हणजेच बाळ गंगाधर टिळक आणि मोहम्मद अली जिना यांच्यामध्ये झाला होता.
विद्यार्थी मित्रांनो, आता आपण जे प्रश्न पाहतोय, जे स्पष्टीकरण पाहतोय, याची जर तुम्हाला PDF मिळाली तर होय, PDF देखील मिळू शकते. कशी मिळणार आहे? तर हा व्हिडिओ पूर्ण पाहायचा आणि व्हिडिओच्या शेवटी आम्ही व्हिडिओमधील माहितीच्या आधारे एक प्रश्न विचारू. त्या प्रश्नाचं उत्तर व्हिडिओखाली कमेंट करून द्यायचं आणि त्याचा स्क्रीनशॉट काढून आपल्या ॲडमिनला 7517249119 या नंबरवर व्हॉट्सॲप किंवा टेलिग्रामवरून पाठवायचा. स्क्रीनशॉट पाठवल्या पाठवल्या लगेचच ॲडमिन तुम्हाला या व्हिडिओमधील प्रश्न आणि त्यांचं स्पष्टीकरण यांची PDF फ्रीमध्ये देणार आहे. त्यामुळे जर PDF हवे असेल तर व्हिडिओ पहा, विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर द्या आणि स्क्रीनशॉट शेअर करा.
प्रश्न क्रमांक 45, सर्वात प्राचीन वैदिक संस्कृतीची माहिती कोणत्या वेदात आहे? मित्रांनो सर्वात प्राचीन वेद कोणता? ऋग्वेद. म्हणजे आपलं उत्तर पर्याय अ. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 46, क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा कोणता? मित्रांनो त्याचं नाव आहे अहमदनगर, सध्याचं नाव आहे अहिल्यादेवीनगर. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय अ. ठीक आहे.
प्रश्न क्रमांक 47, महाराष्ट्राचा राज्यप्राणी कोणता? तर मित्रांनो, महाराष्ट्राचा राज्यप्राणी आहे शेकरू, म्हणजे पर्याय ड आपलं उत्तर आहे. तर मित्रांनो, ही एक काय आहे? खार आहे. आणि ही कुठे आढळते? तर मुख्यत्वे करून भीमाशंकर अभयारण्यामध्ये आढळते. प्रश्न क्रमांक 48, संत गोरोबा कुंभार यांची समाधी कोणत्या जिल्ह्यात आहे? मित्रांनो, संत गोरोबा कुंभार किंवा गोरा कुंभार यांची समाधी आहे ती तेर गावामध्ये आहे आणि तेर गाव आहे ते उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये, म्हणजेच आजच्या धाराशिव जिल्ह्यामध्ये आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय ड. गाव कोणतं? तेर. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 49, सप्टेंबर 1948 मध्ये कोणत्या पोलीस कारवाईद्वारे हैदराबाद संस्थान भारतीय संघराज्यात विलीन करण्यात आले? आता या ठिकाणी पहा, जेव्हा भारत स्वतंत्र झाला तेव्हा काही संस्थानं होते ती ना भारतामध्ये गेली ना पाकिस्तानमध्ये गेली, त्यांना स्वतंत्र राहायचं होतं. परंतु तेथील जनतेची अवस्था हाल पाहून सरकारनं निर्णय घेतला आणि त्या ठिकाणी ऑपरेशन पोलो अंतर्गत हैदराबाद संस्थान भारतामध्ये विलीन करून घेण्यात आलं. म्हणजे आपलं उत्तर पर्याय ब, ऑपरेशन पोलो हैदराबाद संबंधी आहे. वर्ष कोणतं? 1948. प्रश्न क्रमांक 50, संजय गांधी राष्ट्रीय उद्यान कोणत्या नदीच्या काठावर वसले आहे? मित्रांनो, संजय गांधी राष्ट्रीय उद्यान आहे ते दहिसर या नदीच्या काठावर आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय क. ठीक आहे. तर मित्रांनो, यामध्येच तुलसी तलाव देखील आहे आणि विहार तलाव देखील आहे, ज्यामधून मुंबई आणि परिसरामध्ये पाण्याचा पुरवठा होतो. ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते आजचे महत्त्वाचे प्रश्न. आता पाहूयात आजच्या व्हिडिओमधील माहितीच्या आधारे एक सराव प्रश्न. प्रश्न आहे, कोणत्या समासात दुसरे पद महत्त्वाचे असून विभक्ती प्रत्यय जोडून विग्रह होतो? तर मित्रांनो, पर्याय आहेत अव्ययभाव, तत्पुरुष, द्वंद्व की बहुव्रीही. जर तुम्हाला याचं उत्तर येत असेल तर व्हिडिओ खाली कमेंट करून सांगा आणि जर तुम्हाला या व्हिडिओची PDF हवी असेल तर व्हिडिओ खाली याचं उत्तर सांगा आणि त्याचा स्क्रीनशॉट काढून 7517249119 या नंबरवर किंवा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर तो स्क्रीनशॉट पाठवा. ॲडमिन लगेचच तुम्हाला या व्हिडिओची स्पष्टीकरणासह PDF देईल. PDF हवी असेल तर कमेंट करा आणि स्क्रीनशॉट नक्की पाठवा. त्याचबरोबर जर तुम्हाला आजच्या व्हिडिओमधील प्रश्न आवडले असतील, प्रश्नांची माहिती समजली असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत हा व्हिडिओ शेअर करा. त्याचबरोबर याचसारखे आणखी व्हिडिओ पाहून पोलीस भरती आणि इतर स्पर्धा परीक्षांची तयारी करण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलवर अपलोड करण्यात येणारे व्हिडिओ आणि इतर माहिती लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचावी यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑलवर सेट करा. भेटूयात या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.